आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राहुड घाटाचा प्रश्न मार्गी लावू असे लेखी आश्वासन दिल्यानंतर स्मशान आंदोलन मागे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर राहुड घाटात सतत होणारे अपघात थांबावे यासाठी दिनांक चार ऑक्टोबर रोजी प्रेस क्लब उमराळा व पंचक्रोशीतील नागरिकांनी छेडलेल्या शमशान आंदोलन केल्याने महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी सदर आंदोलनाची दखल घेऊन घटनास्थळी येत अपघात रोखण्यासाठी येत्या पंधरा दिवसात तातडीच्या उपाययोजना केल्या जातील. तसेच कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून प्रकल्प अहवाल चे काम युद्धपातळीवर सुरू असून सदर अहवालाचा प्रस्ताव राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या मुख्य कार्यालयास पाठविण्यात येणार आहे. तो प्रस्ताव मंजूर होताच घाटातील नवीन रस्त्याचे काम लवकरच हाती घेण्यात येईल असे सांगितले. गेल्या पंधरा वर्षापूर्वी सोमा कंपनीतर्फे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनचे चौपदरीकरण करण्यात आले. हे चौपदरीकरण होताना चांदवड तसेच देवळा तालुक्याच्या हद्दीतील राहुड घाटाचेही चौपदरीकरण करण्यात आले. मात्र हा रस्ता बनवताना घाटाच्या पायथ्याजवळ तीव्र चढा उतार वळण देण्यात आल्याने बहुतांशी वाहन चालकांचा वाहनावरील ताबा सुटून ब्रेक फेल होऊन या ठिकाणी वारंवार अपघात होतात. गेल्या पंधरा दिवसापूर्वी या वळणावर गॅसचा टँकर उलटल्याने भीषण अपघात झाला. या ठिकाणी वारंवार अपघात होऊन आतापर्यंत शेकडो निष्पाप लोकांचा बळी गेला. यापुढील काळात अपघात होऊन जीवितहानी होऊ नये यासाठी राहुड घाटाच्या पायथ्याशी असलेल्या तीव्र वळणावर सरळ रस्ता करण्यात यावा. तसेच राहुड घाटापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवे गावाजवळही वारंवार अपघात होत असल्याने तेथेही रस्ता रुंदीकरण करून उड्डाण पूल करण्यात यावा. तसेच रस्त्याच्या दुतर्फा पथदिवे लावण्यात यावे आदींसह विविध मागण्यांसंदर्भात राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे लक्ष वेधण्यासाठी प्रेस क्लब उमराणे, चिंचवे, सांगवी, उमराणे, तिसगाव, कुंभार्डे, गिरणारे आदी गावातील ग्रामस्थांच्या वतीने शनिवार रोजी सकाळी दहा वाजता राहुड घाटाजवळील हनुमान मंदिराजवळ प्रतिकात्मक स्मशान घाट उभारून लक्षवेधी उपोषण छेडण्यात आले. तत्पूर्वी चिंचवेचे माजी उपसरपंच नानाजी मोरे यांच्या हस्ते हनुमान मूर्तीला श्रीफळ वाढवून उपोषणाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर दुपारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी श्रीकांत ढमे, समद सय्यद, महेंद्र सूर्यवंशी यांनी उपोषणस्थळी येत उपोषणकर्त्यांच्या मागण्या समजून घेतल्या. सदर मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. उपोषणात बाळासाहेब देवरे, नंदन देवरे, विनोद पाटणी, भगवान देवरे, शरद पवार, योगेश पवार, सतीश पवार, संदीप देवरे, रिंकू पवार, चिंचवेच्या सरपंच वैशाली पवार, उमराणे बाजार समितीचे सभापती देवानंद वाघ, राजेंद्र जाधव, संदीप देवरे, शरद पवार आदींसह शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदविला. दरम्यान उपोषणस्थळी सकाळपासूनच देवळा तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार कैलास निकम, सर्कल गजानन डोके तसेच देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील, चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कैलास वाघ व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.